हॅलो फ्रेंड्स, तर बघा आम्ही गावाकडं शिफ्ट झालेलो आहे आणि मिस्टरांनी जिथं म्हणजे तालुक्यात ते एक वडापावचा स्टॉल टाकलेला आहे, तिथंच आम्ही शेजारीच शेजारी म्हणजे थोडं पाच मिनटाच्या अंतरावरती रूम घेतला आहे राहण्यासाठी तालुक्यामध्ये. गाव आमचं इथून बारा ते तेरा किलोमीटर लांब आहे. तर आम्ही तालुक्यात जिथं आमचं दुकान आहे तिथंच आम्ही एक रूम घेतला राहायला. तर त्याच कामाने मी आज आले होते आणि मी त्या रूममध्येच बसले. आमचं रूम बुक झालेलं आहे. उद्या आम्ही इथं शिफ्ट होणार आहे. आज आम्ही फक्त कळस भरण्यासाठी आलो होतो. तर हे बघा, कळस भरायची तयारी चालू आहे. दोन एक सामान राहून गेलो होतं, त्याच्यामुळं ते आणायला गेले, ते ते घेऊन येतील. मग आम्ही कळस भरणार आहे आणि लगेच घरी निघणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. छोटासाच घर आहे, छोटासाच रूम केला आहे आम्ही. हे बघा, हे किचन आहे. अनन्या किचनवर चढलेली आहे सध्या. आणि असं भिंतीमध्येच कप्पे बनवले गेले ते. इथं इथं बघा. आणि तुम्हाला दाखवते अजून मी. हे बाथरूम आहे. बाथरूम क्लीन नाही आहे, क्लीन करन मी थोड्या दिवसांनी. खूप घाण आहे, मी दाखवत नाही तुम्हाला क्लीन झाल्यावरती. बाकी पूर्ण रूम एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त आहे. आणि बाहेरही असं जागा आहे. थोडंफार क्लीन करावं लागणार आहे. ते क्लीन झालं, उद्या आम्ही येऊ इथे राहायला.